शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. मोठागाव माणकोली उड्डाणपुलावर पोलिसांची कारवाई. डोंबिवली पश्चिमेकडील मोठागाव माणकोली उड्डाणपुलावर नशेखोर आणि दारुडे बसत असल्याने पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दीपेश म्हात्रे यांनी पोलीस उपायुक्त यांना निवेदन देत केली आहे. विष्णुनगर पोलिसांनी सोमवारी तीस तारखेला पुलावर कारवाई केली. मोठागाव माणकोली उड्डाणपूल सध्या चर्चेचा विषय बनलाय. या पुलावर अंधारात मुले मुली बसत असून काही मुले दारूच्या बाटल्या घेऊन बिनधास्तपणे पीत असतात. अंधाराचा फायदा घेऊन कोणताही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. विष्णुनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार यांनी याचे गांभीर्य ओळखून कारवाई केली. सोमवार तेवीस तारखेला वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पवार आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी या पुलावर जाऊन टवाळ मुलांना हाकलून दिले. तसेच जे मुले मुली बसले होते त्यांना पुलावर बसू नका असे सांगून त्यांना जाण्यास सांगितले. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक पवार म्हणाले, डोंबिवली पश्चिमेला सर्वच ठिकाणी पोलिसांची गस्ती असते. मोठागाव माणकोली उड्डाण पुलावर देखील पोलीस गस्त असते. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव यांच्याकडून डोंबिवली.
अ, पोलीस आयुक्त ठाणे आणि आमचे zone three D C P, माझी त्यांना विनंती आहे की मोठागाव मानकोली जो ब्रिज आहे, रात्रीच्या वेळेस या ब्रिजवर मोठ्या प्रमाणात नशेखोर, अ, दारू पिणारे असे मोठ्या प्रमाणात बसलेले असतात आणि तिथे धांगडधिंगा चालू असतो. तर येणारे जाणारे जे नागरिक, महिला रात्री बेरात्री आपल्या कामावरनं येत असतात, त्यांना मोठ्या प्रमाणात इथे त्रास होतोय. तर माझी पोलीस आयुक्तालयाला विनंती आहे, जशा पद्धतीने कल्याण पूर्वला कारवाई सुरू झाली आहे तशीच कारवाई नशेखोरांवर डोंबिवलीत देखील व्हावी आणि त्याची सुरुवात मानकोली पुलापासून व्हावी. आणि याच्यासाठी मी पोलीस प्रशासनाला विनंती आणि पत्र देखील दिलेलं आहे. अ, आशा आहे की लवकरच मोठ्या प्रमाणात कारवाई या नशेखोरांवर होईल.
नाही, म्हणजे केवळ मोठा गाव मानकोली ब्रिजवरच नाही तर अनेक निर्जन स्थळी दारुडे, नशेखोर, गांजाडे हे बसतात आणि त्याच्यामुळे नागरिकांना त्रास होतो. अशा अनेक तक्रारी यापूर्वी देखील आल्या आहेत आणि अलीकडे नागरिकांच्या तक्रारी वाढलेल्या आहेत. म्हणून आम्ही त्या कारवाई करत आहोत आणि यापुढे देखील कारवाई करणार आहोत. सातत्याने आम्ही या कारवाई चालूच ठेवणार आहोत. केवळ हा ब्रिजच नव्हे तर अनेक निर निर्जन ठिकाणी आम्ही अशा ठिकाणी भेटी देतो आणि कारवाई करतो.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.